आता आपला कलिंगडचा सीझन चालू होणार आहे. वर्षाला नोव्हेंबर डिसेंबरला आपण जे व्हिडिओ करतो तो आता आपण ऑलरेडी खूप आधीपासून करायला सुरुवात करताय. आणि त्यातला सगळ्यात पहिला महत्त्वाचा न-, विषय आहे की बाबा आपल्याला की बाबा रोपं चॉईस कशी करावी, नर्सरीमध्ये निवड करत असताना रोपाची कोणती व्हरायटी करणं हे आपल्या हातात आहे, पण नर्सरी कोणती चॉईस करायला पाहिजे, नर्सरीमध्ये काय मॅनेजमेंट असलं पाहिजे, नर्सरीतनं रोपं विकत घेत असताना काय काळजी घेतली पाहिजेत, ह्या सगळ्या विषयावर बोलायचं आपल्याला. कारण का आता थंडीचा सीझन चालू होत आहे आपल्याला, म्हणजे आर्ली कलिंगडची लागवड चालू होणार आहेत आणि त्यानंतर मेन कलिंगडची लागवड आपली चालू होणार आहेत. पण त्याच्या आधी आपण काय काय नियोजन करायचं आहे, आपल्या डोक्यात काय काय प्लॅनिंग असले पाहिजेत, कारण का आपल्याला सक्सेसफुल कलिंगडची शेती करायचं आहे. तर ह्या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. तर आज माझ्यासोबत माझे सहकारी मित्र आहेत भूषण दादा. मी जळगावला आलो होतो आणि जळगावमध्ये कृपामाई नर्सरी म्हणून आहे, यांची खूप चांगली नर्सरी आहे, पस्तीस एकरची नर्सरी आहे, खूप चांगली रोपं, खूप बऱ्याच चांगल्या शेतकऱ्यांना पूर्ण महाराष्ट्रभर एम पी, यू पी, Gujarat सगळ्या ठिकाणी देत असतात. तर आज त्यांच्याकडनं आपल्याला जाणून घ्यायचं आहे की बाबा कलिंगडची रोपं कशी असली पाहिजेत, रोपामध्ये काय टेक्निकल असलं पाहिजे, कारण का, अ, एक कोटी दोन कोटी रोपं ते वर्षाला फार्मरांच्यापर्यंत सर्व्हिस देत असतात. तर हे कशा पद्धतीनं कर-, करताना त्यामध्ये शेतकऱ्यांना सक्सेसफुल कसे होतात किंवा रोपामुळं कसं सक्सेसफुल होतं, या सगळ्या गोष्टीवर चर्चा करायची आहे. तर नमस्कार भूषण दा.
नमस्कार.
दादा, बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतं की बाबा दोन्ही गोष्टी आपण सांगत असतो की बाबा बिया लावलं तर बिया पण योग्य आहेत आणि नर्सरी लावलं तर नर्सरी पण योग्य आहे. तर, अ, नर्सरीमध्ये दादा की काय फायदा आहे बाबा नर्सरीची कलिंगडची रोपं लावली की बाबा शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट होतो?
कलिंगडाचा नर्सरीचं वैशिष्ट्य असं आहे, तुम्ही ॲव्हरेज ज्यांचे चांगले आलेत, कुठल्याही कलिंगड पिकवणाऱ्या किंवा टरबूज करणाऱ्या शेतकऱ्यांचे ज्याचा ॲव्हरेज चांगला आहे, तुम्ही त्याला त्याचा इतिहास पहा, त्याने ती नर्सरी केलेलेच प्लांट आहे.
हम्म. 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 बरोबर.
त्याचं रिझन असं आहे, ज्यावेळेला तुम्ही बिया लावता टरबुजाच्या पाकिटावर किंवा कलिंगडाच्या पाकिटावर कंपनी क्लिअर लिहून देते germination percent sixty five percent, पासष्ट टक्के जर्मिनेशन कंपनी क्लेम करते.
बरोबर.
सपोज आपण असं पकडू की एटी पर्सेंट जर्मिनेशन आलं, ॲक्च्युअल जर्मिनेशन एटी पर्सेंट जर आलं तर वीस टक्के तुमचे गॅप राहिले, वीस टक्के प्लांट पॉप्युलेशन कमी झाली, इथेच तुमचं यील्ड गेलं.
हम्म. हा.
नर्सरीमध्ये एक असं आहे, नर्सरीमध्ये तुम्ही शंभर टक्के गे लावणार आहेत आणि कलिंगडाचे जे सीडलिंग्स आहे, जे रोपं आहे, याचा मॉर्टॅलिटी रेशो हा लेस दॅन वन पर्सेंट आहे.
हम्म. हम्म. ओके.
शंभर टक्के ते सक्सेस होतातच. ही प्लांट पॉप्युलेशन आली, त्यामुळे तुमचं यील्ड येणार.
बरोबर. हा. हा, तर शेतकरी मित्रांनो, आपण वारंवार सांगत असतो की बाबा आठ हजार प्लांट पॉप्युलेशन लावायचे आहेत आपल्याला एकरी, त्याला दोन सेटिंग लागले प्रत्येक वेळेला, ते सोळा हजार फळ झाले आपल्याकडं आणि सोळा हजार गुणिले अडीच किलो म्हटलं तर आपण चाळीस टनला जातो. तर ह्यासाठी दादा जसं म्हटले की बाबा नर्सरीचं प्लांट पॉप्युलेशन महत्त्वाचं आहे, की बाबा बिया लावलो जर्मिनेशनमध्ये प्रॉब्लेम झाला तो नको आहे, तर प्लांट पॉप्युलेशन महत्त्वाचं आहे. तर दादा आता ह्याच्या पुढं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की बाबा नर्सरीमध्ये की बाबा व्हरायटीचं तर काय प्रत्येकाची चॉईस आहे की कुठली व्हरायटी लावायची ती आहे, पण नर्सरीमध्ये बऱ्याच शेतकरी काय म्हणतात की नर्सरी पण लावलो आम्ही आणि त्यामध्ये आम्हाला प्रॉब्लेम झाला की बाबा, अ, सुरुवातीला मर झाली, नंतर विल्टिंग आलं किंवा रोपं सक्सेसफुल झाले नाहीत, तर त्यासाठी काय नियोजन असले पाहिजे नर्सरीवाल्यांची?
त्यात त्यात मुख्य प्रॉब्लेम असा आहे, कॉम्पिटिशन झाली, कॉस्ट कटिंगचा ट्रेंड आला.
हां. विषय आला. बरोबर.
कॉस्ट कटिंगमध्ये आलं, काही लोक आज दोन रुपयाला कलिंगडाचं रोप विकायला लागले.
बरोबर.
आमचेच नर्सरी व्यावसायिक दोन रुपयाला कलिंगडाचं रोप देणं शक्य नाही, मी क्लिअर सांगतो.
बरोबर. बरोबर.
आज मिनिमम एक रुपये तीस पैसे पर सीड कॉस्ट आहे. तेराशे चौदाशे पंधराशे रुपयाला एक पॅकेट आहे.
बरोबर.
एक हजार सीड काउंट आहे.
बरोबर. हा.
एक रुपये तीस चाळीस पैशाला तुम्हाला सीड आहे.
हम्म.
सपोज एटी पर्सेंट जर्मिनेशन आलं, ट्वेंटी पर्सेंट ते परत जोडा, एक रुपये पन्नास साठ पैसे झाले.
हा.
एक रुपये साठ पैशाचा तुम्ही सीड घेताय, दोन रुपयात त्याला रोप विकायचं आहे, त्यात त्याचा एक महिन्याचा मेंटेनन्स आला, स्प्रे आला, कोकोपीट आला, ट्रे आला, मजुरी आला आणि ट्रान्सपोर्टेशन आला.
बरोबर. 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 हो. लेबर. हा.
त्याला कसं शक्य आहे?
बरोबर बरोबर.
या केसमध्ये कॉस्ट कटिंगच्या करण्याच्या नादामध्ये हे जे शेतकरी पण शेतकरी पण फसतोय.
नाही, शक्यच नाही. हा. हम्म.
कारण आम्ही आमच्याकडे जेव्हा एखाद्या शेतकऱ्याचा कॉल येतो, बाबा आम्हाला कलिंगडाचा रोप पाहिजे, आम्ही सांगतो अडीच रुपयाला आहे, तीन रुपयाला, जे काय रेट असेल.
बरोबर बरोबर. हम्म. हा हा हा.
त्यावेळेला शेतकरी म्हणतो ते आम्हाला या ठिकाणी दोन रुपयाला भेटतोय, कुठे दोन वीसला भेटतोय.
बरोबर.
त्याचे दोन रुपयाला जे विकणारा कन्सेप्ट आहे तिथे शेतकऱ्याची फसवणूक होते.
हा हा.
त्यात काय होतंय, तुम्हाला मी ट्रे दाखवतो.
ओके. हा. हा.
कॉस्ट कटिंग करायच्या नादामध्ये नर्सरी व्यवसायाने काय केलं, हा जो ट्रे हा एकशे पंचवीस कॅव्हिटीचा ट्रे, याच्यामध्ये अजून एकशे पन्नास कॅव्हिटीचा एक ट्रे पण तयार केला.
हम्म. बरोबर. ओके.
याची डेप्थ ही पस्तीस एम एम, या तीस एम एम पण तयार केला.
हा हा. ओके.
यात मीडिया कमी बसतोय.
हा.
सारळ कोकोपीटमध्ये बी लावलं जात आहे आणि ते एक दोन चार पाना झालं की पाणी मारून पाठवलं जात आहे.
हा. बरोबर.
आपण यूज करताना आपण कोकोपीट आपण वापरतच नाही, आपण वापरतोय कम्प्लीट प्लांट फूड, त्या ज्याच्यामध्ये पूर्ण न्यूट्रिएंट ॲड असतील आणि व्यवस्थित ट्रे आपण हा कधीच वापरला नाही.
हा. बरोबर. हम्म. हा.
आपण हा दुसरा एक ट्रे वापरतो, या मोठ्या कॅव्हिटी, त्याला एकशे दोन कॅव्हिटी पण म्हणतात.
हो.
तर याच्यामध्ये याचं डेप्थ जी आहे ती पन्नास एम एमची आहे, याची डेप्थ ही पस्तीस एम एम, ही पन्नास एम एम.
बरोबर. बरोबर.
पन्नास एम एम डेप्थ याच्यामध्ये मीडिया जास्त बसतो, याच्यामध्ये स्टंप जाड होतो बऱ्यापैकी आणि रोप अतिशय हेल्दी आणि स्टर्डी रोप तयार होतं.
हा. बरोबर. हा. हा.
मी जे म्हटलं mortality percent less than one percent, तो याच्यात पॉसिबल आहे, याच्यात तो पॉसिबल नाही.
ओके. हा. हा.
हे जे प्रोफेशनल लोक यांना फक्त रोपं विकायची आहे, यांना रेट कटिंग करून व्यवसाय करायचा आहे.
नाही आहे, नाही आहे. बरोबर. हा. हा.
पण शेतकऱ्याची यात चूक एक होते, ती चूक अशी महत्त्वाची, वॉटर सोल्युबल महागड्या कंपनीचे वापरणार आहे, स्प्रे अतिशय महागड्या कंपनीचे वापरणार आहे, कलिंगडासाठी मल्चिंग वगैरे सर्व महागच करणार आहे, व्हरायटी ब्रँडेड करणार आहे.
हा. हा. बरोबर. महागड्या कंप हा. हा.
रोप हा त्यांच्या कलिंगड शेतीचा पाया आहे आणि त्या पायामध्ये तो वीस पायासाठी साधा वापरतोय.
हा. साधं वापरणार.
जर पाया कच्चा राहिला तर उत्पन्न कुठे देणार?
तर शेतकरी मित्र, हा हा. येणार नाही.
सर्वात मोठा प्रॉब्लेम हा झाला.
शेतकरी मित्रांनो, एक काम करायचं आहे पहिलं की ज्या वेळेला आपण नर्सरीची रोपाचं बुकिंग करणार आहे तर फोनवर बुकिंग न करण्यापेक्षा तुम्ही नर्सरीला व्हिजिट करा आणि त्यांना सांगा की बाबा मला ही एवढी कॅव्हिटीचं पाहिजे आहे आणि असं असेल तरच मी रोपं घेणार, नाही तर घेणार नाही आहे.
बरोबर
कारण का ह्यामध्ये दादा जसं म्हटले की बाबा स्टंप चांगली येते, ग्रोथ चांगली येते. आता तुम्ही बोलता बोलता मगाशी म्हटलं की तुम्ही कम्प्लीट प्लांट फूड वापरताय, तर तो कन्सेप्ट आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
बरोबर.
कारण काय होतं की बाबा कोकोपीटमधली रोपं बऱ्याच वेळेला आम्ही बघतो की त्याला खूप ताकद लावावी लागते. आता आपण रिकमेंडेशन करतो की चार आळवणी रिकमेंडेशन करतो, पण बऱ्याच ठिकाणी आम्ही दहा दहा आळवणी घातल्या तरी रोपं सेट होत नाही, त्याला बूस्ट मिळत नाहीये. तर तुमचं ही टेक्नॉलॉजी काय आहे जरा सांगा.
कोकोपीट आजपर्यंत नर्सरी आणि कोकोपीट हे एकच नाण्याच्या दोन बाजू.
हम्म.
रोपं बनवले, कोकोपीट बनवले. कोकोपीट हा समुद्राच्या काढून येणारा प्रोडक्ट, त्यामुळे हाय ई सी खूप खारटपणा त्याला असतो, पी एच मेंटेन नसतो, त्यावेळेला रोपांची ग्रोथ न होणे हा प्रॉब्लेम होतो.
बरोबर. नसतो. हां. बरोबर.
परत सर्व आमचे बंधू जे नर्सरीधारक ते सरळ कोकोपीटच्या बॅगा आणताय कर्नाटकातून, आंध्रातून, ते आणून सरळ याच्यात भरता, यात सीड प्लांटिंग होत आहे आणि त्याला पाणी मारून तसंच विकलं जात आहे.
हं. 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 हां.
आम्ही जे मीडिया वापरतोय हा कोकोपीट आहेच, पण आमचं स्वतःचं एनरिच फिफ्टीन नावाने कृपामयी किंवा सृष्टी ब्रँडने आम्ही कोकोपीट बनवतो.
हं. हं.
आम्ही कमर्शियली विकतो, शेतकरी बांधवांनाही देतो आणि स्वतःही तेच वापरतो.
बरोबर. हां. बरोबर.
तर हे जे वापरतो आम्ही यात पंधरा घटक आम्ही ॲड केलेले आहेत.
ओके.
याच्यामध्ये एन पी के आहेच, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर आहेच, मायक्रोन्युट्रिएंट सर्व आहे, ट्रायकोशोडोसारख्या बॅक्टेरिया आहे, परलाईट आहे, निंबोडी पेंड आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे, ह्युमिक ॲसिड पण आहे, व्हर्मिक्युलाइट आहे, टोबॅकोचं पेस्ट आहे, म्हणजे जी पावडर येते त्याला आम्ही थोडं स्लरी बनवतो आणि ती त्यात वापरतो.
हां. ओके. बरोबर. बॅक्टेरिया पण आहेत. हां. बरोबर. ओके. हं. बरोबर. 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 हां. बरोबर.
ती नेमेटोडसाठी आम्ही वापरतो मोस्टली.
महत्वाचं काम करतो. ओके. हां.
हां, तर आम्ही हे जे वापरतो हे कम्प्लीट प्लांट फूड आहे, आम्ही कोकोपीट म्हणत नाही.
बरोबर.
तर जे रोप तयार होतं ते कम्प्लीट प्लांट फूडमध्ये येतं.
बरोबर. बरोबर, बरोबर.
गुटगुटीत बाळ कधीच आजारी पडत नाही.
नाही पडत. हां, हां, हां.
हा तुम्ही वीस बावीस दिवस तुमचं वय आहे, छोटे लहानपणीच रोप एकदम स्टडी येईल.
हां, हां. बरोबर.
कुठलंही हार्मोन, कल्टार असेल, ॲझोल ग्रुपचं कुठलं असेल, कुठलंही हार्मोन आम्ही प्लांटला देत नाही.
हां. हां. बरोबर, बरोबर. देत नाही, देत नाही.
कारण जरा तुम्हाला एक तुमचं तर खूप मोठं काम आहे कलिंगडामध्ये, तुम्ही एक ऑब्झर्वेशन घेतलं असेल, दोन पानावर जर प्रोपिकोनॅझोल किंवा झोल ग्रुपचं कुठलं फंजीसाईड तुम्ही कलिंगडाला स्प्रे केला तर हार्वेस्टिंगला त्याची रिझल्ट दिसते.
हां, हां, हां. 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 बरोबर. हो. हो.
जो ऑब्लॉंग कलिंगड आहे तो अंडाकृती होतो, तर हे प्रॉब्लेम होतात, ते हार्मोन आम्ही देत नाही.
हां. अंडाकृती होतो. तिथं मी एक ब्रेक करून तुम्हाला सांगतो की शेतकरी मित्रांनो की आता महाराष्ट्रामध्ये फिरत असताना एक कन्सेप्ट बरीच लोक मला दाखवत आहेत की सर आम्ही रोपं घेतलो तर ती रोपं एवढी दहा पानाची रोपं घेतलो आम्ही, मिरचीमध्ये तर खास बघतोय आम्ही की दहा पोराची रोपं, त्याचा खोड एवढा जाड आहे, त्याच्यावर मोबाईल ठेवून बघितलंय आम्ही, म्हणजे हे नवीन नवीन कन्सेप्ट आम्ही बघतोय. पण शेतकरी मित्रांनो, हार्मोनचा वापर कधी कुठं करायचा आहे हे एक वेगळं पद्धत आहे, पॅटर्न आहे. तुम्ही लहान रोपालाच पहिला, आता लहान रोपालाच बाबा सगळं तुम्ही एकदम आता लगेच देऊन नाही चालत, तर त्यामध्ये त्याच्या रिक्वायरमेंट प्रमाणे देणं गरजेचं आहे. प्लांट फूड हा कन्सेप्ट खूप चांगला आहे, पण हार्मोनचा स्प्रे करून बाबा इझी वेला त्याला अन्न कन्व्हर्जन करणं हे चुकीचं आहे. तर दादा आता ह्या गोष्टी बघितल्या की बाबा सुरुवातीपासून हे केलं पाहिजे. बऱ्याच वेळेला आता काय होतं की शेतकरी मित्रांचं की बाबा ऑर्डर देताना किंवा व्हरायटी निवड करताना किंवा व्हरायटी निवड केल्यावर सुद्धा काय महत्वाच्या गोष्टी त्यांनी काळजी घेतलं पाहिजे किंवा त्यांची फसवणूक होऊ नये किंवा त्यांना चांगलं व्हावं यासाठी.
सर सर्वात आधी कलिंगड करणारे जे शेतकरी आहेत, जे अनुभवी शेतकरी आहेत, जर कोणी नवीन असला त्याने अनुभवी माणसाचा सल्ला घ्या.
हां, बरोबर. हम्म. हा.
सर दुसरा विषय, कलिंगडामध्ये नॉन टेक्निकल म्हणजे जे नॉन रिप्युटेड ऑर्गनायझेशन आहेत, अशा बऱ्याच कंपन्या आहेत, त्यांचं गॅरंटीड काम नाही.
हा. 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 हा.
मागच्या वर्षी बाबा मला चांगला आला, नेक्स्ट इयर येईल याचं गॅरंटी नाही.
नाही, बरोबर.
रिप्युटेड कंपन्याचं बियाणं घ्या, दोनशे शंभर रुपयाचा फरक पडणार काय फार मोठा फरक पडत नाही.
बरोबर. फरक पडतो. बरोबर, बरोबर.
ट्रस्टवरती दुकानातून घ्या, त्यामुळे तुमचे जे बियाण्यात फसवणूक होणार नाही.
हा. हम्म. बरोबर.
आणि मोस्ट ऑफ आधी जर्मिनेशन टेस्ट करा आणि नंतरच तुम्ही लागवडीसाठी सुरू जा.
हम्म. लागवडीसाठी करा.
बरोबर. त्यानंतर बिल वगैरे घेतलं पाहिजे किंवा बाकी महत्त्वाच्या सगळ्या गोष्टी आहेत.
शंभर टक्के बिल घेतलंच पाहिजे.
हां, हां.
उद्या जर प्रॉब्लेम आला तुम्ही जाणार कुणाकडे?
हां.
आणि मोस्ट ऑफ कलिंगडामध्ये हा प्रॉब्लेम येतो, जर्मिनेशनचे इश्यू आहेत.
बरोबर, बरोबर, बरोबर. आता अजून एक बऱ्याच ठिकाणी कलिंगडच्या बाबतीत आम्हाला ऑब्झर्वेशन मिळतं की बाबा लोक बुकिंग करत नाहीयेत, तर त्या बाबतीत तुम्ही शेतकऱ्यांना थोडं सांगशील काय की बाबा इलेव्हन्थ आवरचा निर्णय घेतला की कलिंगड लावायचा आहे?
तो प्रॉब्लेम तो प्रॉब्लेम आमच्याकडे पण आहे.
हा हा हम्म.
बुकिंग करत नाही, पण आम्ही स्वतःच्या रिस्कवर एक पन्नास साठ टक्के प्लांट वगैरे टाकतो.
करत टाकत असतो, बरोबर.
पण बुकिंग शेतकऱ्यांनी केलीच पाहिजे, कारण एखाद्या वेळेस सपोज मला एखाद्याचा फोन आला, मला उद्याच्या उद्या कलिंगडाचा दहा हजार रुपये पाहिजे, माझ्याकडे मी टाकून ठेवलं आहे म्हणून त्याला अवेलेबल होणार, पण त्याला पाहिजे होतं सपोज एक व्हरायटीचं, माझ्याकडे स्टॉक आहे दुसऱ्या व्हरायटीचं, आता वेळेवर त्याला काय करावं लागेल, तो ते मागणार, मी म्हणणार ते नाही पण हे माझ्याकडे शिल्लक आहे, तुझ्याकडे टाईम नाही आहे, माझ्याकडे द्यायला काही नाही आहे, म्हणून आम्ही त्याला सरळ सांगणार की बाबा ते नाही, हे तू हे चालत असेल तर देऊन टाकतो.
बरोबर बरोबर. हा हा. बरोबर बरोबर. हा. दुसऱ्या व्हरायटीचा, बरोबर. हा. बरोबर. बरोबर. हा. बरोबर.
तर बुकिंग केल्याने काय होईल, तुम्हाला choice option open होतो, तर तुम्ही चॉईस ऑप्शन ओपन होईल, तुम्हाला जी पाहिजे ती व्हरायटी ॲटलिस्ट वीस दिवस पंचवीस दिवस आधी बुकिंग करा, पाहिजे ती व्हरायटी तुमच्या नावाने सर येऊन जाईल.
choice option तिथं होऊन जाईल, बरोबर. हा. बरोबर. हा. मिळून जाईल. अ, आता महत्त्वाचा सगळ्यात लास्ट प्रश्न आहे दादा, की आता शेतकरी मित्रांनी अ, आपल्या इकडनं काय काय आपल्याकडनं सर्व्हिस मिळते, कारण का आता जळगावमधले बरेच आपले जळगाव आणि महाराष्ट्रात बरेच आपले व्हिडिओ बघत असतात, तर समजा तुमच्याकडनं रोपं घ्यायची असली त्यांना तर तुमचा खाली नंबर तर देतोच आपण डिस्क्रिप्शनमध्ये, पण तुम्ही कुठली कुठली रोपं अवेलेबल करून देत असता आणि किती दिवसात तुमच्याकडे मिळतं?
आपल्याकडे टोमॅटो आहेत, वांगी आहेत, मिरची आहेत, कॉलीफ्लॉवर आहे, कॅबेज आहे, ब्रोकोली आहे, मॅरीगोल्ड आहे, वॉटरमेलन आहे, मस्कमेलन आहे, बनाना आहे, पपया आहे.
हम्म, हम्म. ओके. हां. ओके. हम्म. ओके.
एवढे रोपं आपण देतो.
हां.
फोनवरून बुकिंगची आपली व्यवस्था आहे, मालाची घरपोच व्यवस्था आहे.
हां.
फक्त क्वांटिटी लाँग डिस्टन्सला क्वांटिटी तेवढी मॅच मॅच झाली पाहिजे.
हां.
जर क्वांटिटी मॅच झाली आम्ही आमच्या पन्नास किलोमीटरच्या रेंजमध्ये ज्या रेटमध्ये रोप देतो त्या रेटमध्ये आम्ही शंभर दीडशे दोनशेला पण देतो.
हां. अ, शेतकरी मित्रांनो नक्कीच अ, कृपामाई नर्सरी म्हणून आहे जळगावमधलं, तुम्ही ऐकून असणार आहे. खूप चांगली रोपं देतात, खूप चांगल्या पद्धतीने देतात. ह्या ज्या काही गोष्टी आहेत की बाबा महत्त्वाचं त्याला प्लांट फूड वापरणं महत्त्वाचं आहे, हार्मोनचा चुकीचा वापर न करणं गरजेचं आहे, रोपं क्वालिटी देणं आणि योग्य वेळेत देणं आणि योग्य कंपनीचं देणं हे महत्त्वाच्या गोष्टी इथं करतात. तुम्ही नक्कीच अ, इथं संपर्क करू शकता. आणि कलिंगड रोपं घेत असताना महत्त्वाच्या ह्या काळजी घ्या, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही आहे. आपल्याला अपेक्षित उत्पादन एकरी चाळीस टन काढायचं आहे म्हणजे काढायचं आहे. चाळीस टनासाठी एक एक गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक एक गोष्टीचा अभ्यास करत जायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.